रडू कशात आलं? मला माहिती आहे तुम्हाला कसली आतुरता आहे. साहेबांनी डान्स केला पाहिजे, केला पाहिजे का नाही? हातवर करा साहेब या.
बात है.
समोरचे सगळे. आई साहेब, तुम्ही पण या. सर, स्टेजवर यायचंय. नाही, मी आलो खाली, थांबा.
ये बात है. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. ही आहे खरी शिवशंभो गर्जना. शिवशंभो गर्जना असा कार्यक्रम आहे आमचा, कधीच खाली बसून बघायचा नाही.
एकदा साहेबांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. क्या बात आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडतंय, कारण ज्यांच्यामुळं हा सोहळा या ठिकाणी सुंदररित्या रंगलेला आहे, यांच्यासाठी एकदा दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या.
आणि मग काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय?
बया गार लय लय गार, डोंगराची हवन बैला सोसना गार गार, डोंगराची हवन बैला सोसना गार.
गार डोंगराची हवन बैला सोसना गार, गार डोंगराची हवन बैला सोसना गार.
गार डोंगराची हवन बैला सोसना गार, गार डोंगराची हवन बैला सोसना गार.
गार डोंगराची हवन बैला सोसना गार, गार डोंगराची हवन बैला सोसना गार.
लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनू किती.
लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनू किती.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनू किती.
काळूबाईला विनू किती, काळूबाईला विनू किती.
काळूबाईला माझ्या आईला, काळूबाईला माझ्या आईला, पालखीत मी लवण बाईला सोसना गारेवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारेवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारेवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला.
मग काय म्हणायचंय साहेब?
काय म्हणायचं साहेब?
काय म्हणायचंय?
काय म्हणायचे?
बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, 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 काळूबाई घ्यावा पदर, काळूबाई घ्यावा पदर, काळूबाई घ्यावा पदर.
बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अरे काळूबाईच्या नावानं काळूबाईच्या नावानं एकदा दोन्ही हात वर करून सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
चांग भलं. चांग भलं.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. यस, आता शेवटची दोन गाणे आहेत.